नमस्कार, आदेश जनतेचा न्यूज चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. नमस्कार, आपण पाहत आहात आदेश जनतेचा न्यूज नेटवर्क. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. आंतरराष्ट्रीय कुस्तीपटू आणि महाराष्ट्र केसरी विजेता पहलवान सिकंदर शेखला पंजाब पोलिसांनी अटक केली आहे. अवैध शस्त्र तस्करी प्रकरणात सिकंदरचा सहभाग असल्याचा आरोप प्राथमिक दर्शनी तपासातून समोर आला आहे. राजस्थानमधील पपला गुर्जर टोळीशी त्याचा संबंध असल्याचे तपासात समोर आलेलं आहे. राजस्थानमधील पपला गुर्जर टोळीशी त्याचा संबंध असल्याने पोलीस तपासातून समोर आल्यानंतर त्याला अटक करण्यात आलेली आहे. दरम्यान या प्रकरणी सिकंदरच्या कुटुंबियांना बोलण्यास नकार दिला असून खोट्या गुन्ह्यात आमच्या मुलाला अडकवलं जात असल्याचं त्यांनी म्हटलंय. दरम्यान सिकंदरच्या अटकेमुळे कुस्ती क्षेत्रात खळबळ उडाली आहे. पुण्यात झालेल्या महाराष्ट्र केसरी दोन हजार तेवीसच्या माती गटातील अंतिम लढतीत पंचांच्या निर्णयामुळे वाद निर्माण झाला होता. त्यानंतर सिकंदर शेख याची महाराष्ट्रात चर्चा झाली. सोशल मीडियावर तर नेटकऱ्यांनी त्याला खांद्यावर घेतलं. महाराष्ट्र केसरी स्पर्धेत पंचांच्या निर्णयावर बोट ठेवत सिकंदरच्या बाजूने सोशल मीडियात खूप मोठं ट्रोलिंग झालं. कुस्तीवरून राज्यातील वातावरण तापलं होतं. त्यानंतर पुढच्याच वर्षी सिकंदरने महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा दोन हजार चोवीसची मानाची गदा पटकावली होती. तत्पूर्वीच मी जनतेच्या मनातील महाराष्ट्र केसरी असल्याचं त्यानं म्हटलं होतं. पंढरपूरमध्ये बोलताना सिकंदर शेख यांनी आपणच जनतेच्या मनातील महाराष्ट्र केसरी असल्याचं सांगत महाराष्ट्र केसरी स्पर्धेच्या पराभवांवर उत्तर दिले. भाजपाचे खासदार धनंजय महाडिक यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने पंढरपूरजवळच्या भीमासागर कारखान्यावर भीमा केसरी कुस्ती स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. तेव्हा सिकंदर शेखने पंढरपूरमध्ये हे वक्तव्य केलं होतं. मात्र आज अवैध शस्त्र तस्करी प्रकरणात त्याला अटक झाल्यानंतर सिकंदरच्या अटकेनंतर राज्याच्या कुस्ती क्षेत्रात देखील चर्चांना उधाण आलेलं आहे. सिकंदरच्या बाजूने आणि विरोधातही प्रतिक्रिया उमटत आहेत आणि लवकरच अधिक माहिती समोर येईल.
अन्याय, अत्याचार आणि भ्रष्टाचाराविरुद्ध बुलंद आवाज उठवणारे आदेश जनतेचा साप्ताहिक व न्यूज चॅनल. जनतेच्या हक्कासाठी, न्यायासाठी आणि सत्यासाठी आदेश जनतेचा, तुमचं विश्वासाचं न्यूज प्लॅटफॉर्म. खरे आणि निर्भीड वार्तांकन, समाजातील प्रत्येक प्रश्नावर ठाम भूमिका. संपादक बी क्षेत्रीय. पत्ता धनकवडी, पुणे त्रेचाळीस. संपर्क नऊ पाच चार पाच एक पाच पाच सहा पाच सहा. आदेश जनतेचा न्यूज चॅनल, कारण सत्य लपून राहत नाही, ते जगासमोर आणलंच पाहिजे.